नमस्कार, SN न्यूजमधील आपले स्वागत आहे. चला तर पाहूयाची विशेष बातमी. आरतीताई राजेश वानखडे यांचा वाढदिवस गुरुकुंज आश्रम येथील श्री गुरुदेव वृद्धाश्रमात साजरा करण्यात आला. यावेळी वृद्धाश्रमाचे प्रमुख सुभाषराव सोनारे सर तथा आरतीताई राजेश वानखडे मित्रमंडळी उपस्थित होते. या प्रसंगी आरतीताई म्हणाल्या, बदलत्या समाज व्यवस्थेत आणि कुटुंब व्यवस्थेत वृद्धाश्रम ही सामाजिक गरज बनली आहे. प्राप्त परिस्थितीत आनंदाने या प्रश्नाला सामोरे जाण्यासाठी समाजानेही या वृद्धाश्रमांना सहकार्य करायला हवे. या दृष्टीने आज या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. या निमित्ताने वृद्ध माता भगिनींना आवश्यक साहित्य देण्यात आले. यावेळी सुभाष सोनारे सर, प्रमुख श्री गुरुदेव वृद्धाश्रम गुरुकुंज, अजयदादा गुल्हाने, तिवसा शहर अध्यक्ष अंकुश देशमुख, पटेल सर, राजेंद्र टेकाळे, विजयकुमार बांते, सूरज तवर, रोशन राठी, शुभम राहुल, यश चर्जन, सिंपली वानखडे, अमोल बालपांडे, पंकज साबळे, शुभम बोथे, अर्चना भुसारी, साबळे काकू, प्राजक्ताताई ठाकरे, योगिताताई बालपांडे, राणी निंभोरकर, रुचिकाताई काळे आदी कार्यक्रमाला उपस्थित होते.
जय गुरु. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आज इथे आपल्या मोझरीच्या आश्रमाला भेट द्यायला आली आणि सगळ्यांना भेटायला आली. दरवर्षी आम्ही इथे येतो. दर दिवाळीला, मागच्या दिवाळीला, आता जी दिवाळी होऊन गेली तेव्हा आचारसंहिता असल्यामुळे मी येऊ शकली नाही आणि माझी खूप इच्छा असते सगळ्यांना भेटायची आणि इथे येऊन मला खूप प्रसन्नता वाटते, कारण की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारातून मी वाढली आहे. माझे बाबा रोज प्रार्थना करतात, त्याच्यामुळे मला माझ्या वाढदिवसाला आज यांना सगळ्यांना भेटायचं होतं, त्यांच्यासोबत मला माझा आनंद साजरा करायचा होता, म्हणून मी आज इथे भेट दिली आणि मला खूप आनंद झाला आणि त्यांनी मला ऊर्जा मिळते अजून काम करायची. धन्यवाद.
साठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज आरतीताई यांचा वाढदिवस आहे. आरतीताईमध्ये एक प्रकारची पहिले तर ऊर्जा आहेच, पण वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी या मतदारसंघात अधिक जास्तीत जास्त लोकांशी संपर्क करून गोरगरीब जनतेचा आशीर्वाद सदैव त्यांनी घ्यावा. तसंही त्यांचं व्यक्तिमत्व म्हणजे एक प्रेमळ, स्वजवळ, शांत, संयमी असं व्यक्तिमत्व आहे आणि असं व्यक्तिमत्व असणारे लोक कधीही समाजाच्या दूर जात नाही आणि कधीही ते वर उडत नाही, हवेत उडत नाही. आणि म्हणून आजच्या दिवशी आरतीताईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अख्ख्या मतदारसंघात असे समाज उपयोगी आम्ही कार्यक्रम आयोजित केलेले आहे. आज त्या निमित्ताने या वृद्धाश्रमामध्ये येऊन या दीनदयाल अशा वृद्धांना चे आशीर्वाद त्यांनी घेतले आणि आरतीताईच्या माध्यमातून नक्कीच हा मतदारसंघ महिला असो की पुरुष असो यांच्यासाठी नक्कीच चांगला राहील अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.